नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan, पत्रकार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची सालाबादप्रमाणे 19 फेब्रुवारी 2024 रोजी जयंतीचे आयोजन करण्यात आले आहे. या जयंतीच्या माध्यमातून आज सर्वप्रथम सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी तमाम पाचोरा शहरातील काही सामाजिक संघटना, राजकीय पदाधिकारी या ठिकाणी हजेरी लावली होती. काही डॉक्टर लोक या ठिकाणी आले होते. त्याचबरोबर पाचोरा विधानसभा मतदारसंघाचे, पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील या ठिकाणी हजेरी लावली होती आणि सर्वांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आमदार किशोरआप्पा पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. यासाठी मराठा सेवा संघ असो की पाचोरा शहरातील सामाजिक संघटना यांनी सर्वांनी पाठिंबा दर्शवत एकमताने यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आमदारांच्या माध्यमातून अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्या वर्षी ही जयंती साजरी होईल असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेलं होतं आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते या तालुक्याचा आमदार म्हणून, या जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष म्हणून आज माझी निवड केली. त्याबद्दल मी बांधवांचे, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज विषय अत्यंत आनंदाचा आहे की जे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचे दैवत आहे आणि त्या दैवताची जयंती ही उत्साहामध्ये साजरी व्हावी ही मनातला हा विषय. जयंती उत्साहात साजरी होणार यात माझ्या मनामध्ये तरी कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु ही जयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला घराघरापर्यंत हाच एक प्रयत्न या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं असणार आहे. पहिली बैठक होती आणि या बैठकीमध्ये फक्त अध्यक्षांची निवड झाली आहे. जो 15 दिवस आहे, या 15 दिवसामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम की जो महाराष्ट्रात अजून कोणी पाहिला नाही असा उपक्रम आपल्याला या जयंतीच्या निमित्तानं कसा घेता येईल तो एक निश्चितपणे प्रयत्न या सर्व समितीचा असणार आहे. आणि त्या समितीच्या माध्यमातून मला खात्री आहे की एक चांगल्या पद्धतीचा उत्साह आणि उत्सव छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल अशी एक रास्त अपेक्षा आहे. निश्चितपणे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कोणा एकाचे नाही तर हे सर्व 12 बलुतेदारांचे आहेत, सर्व समाजाचे आहेत, ते आपल्या सगळ्यांचे दैवत आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं खरं म्हणजे प्रत्येक आमच्या माता भगिनीने आमच्या घरासमोर एक रांगोळी काढली पाहिजे. आपल्या घरावर राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आपण त्या ठिकाणी लावला पाहिजे. जसं आपण गुढी उभारतो त्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा देखील झेंडा आपण प्रत्येकाच्या घरी लावला गेला पाहिजे. आणि त्या जयंतीच्या निमित्तानं एक आपली कार्यक्रमाची रूपरेषा येईल, पत्रिका आपल्या समोर येईल आणि त्या रूपरेषा घरातल्या प्रत्येक लहान बाळापासून तर वृद्धांपर्यंत त्या समितीमध्ये सगळेजण जर का सामील झाले तर एक वेगळ्या पद्धतीचं चित्र आपल्याला त्या जयंतीच्या निमित्तानं पाहायला मिळेल.